या संपूर्ण सरकारला हे सरकार मनोरुग्ण आहे असं दिसतंय मला. फडणवीस यांचं सरकार हे मनोरुग्णांचं सरकार आहे. उद्या आम्ही म्हणायचो पळून झाला आणि तो भाजपच्या कार्यालयात कुठेतरी सापडायचा किंवा एखाद्या मंत्र्याच्या बंगल्यात सापडायचा भाजपच्या किंवा वर्षा बंगल्यावर सापडायचा.
कोरटकर यांचा एक फोटो व्हायरल होतोय, हे समजून येत आहे की ते दुबईला पळून गेले. आपण बघितलं ते वेगवेगळ्या न्यायालयामध्ये पण पळाले आणि तरी जे ते पळून गेले. काय म्हणतात?
बघा, हा विषय महाराष्ट्राच्या गृहखात्याच्या अखत्यारीतला आहे आणि राज्याचं गृहखातं हे Devendra Fadnavis सांभाळतात, जे एक महान व्यक्तिमत्व या देशातलं आहे. त्यांच्या इतकं महान नेतृत्व अजून निर्माण झालेलं नाही असं दिसतं एकंदरीत. त्यांची अलीकडची काही वक्तव्य आहेत. Prashant Koratkar हा नागपूरचाच आहे ना. दंगल नागपूरला होते, दंगल त्यांच्या मतदारसंघातच होते. मग दंगलीविषयी शंका व्यक्त करणाऱ्यांच्या संदर्भात ते असं म्हणतात की दंगल नागपूरलाच का झाली असं विचारणाऱ्यावरती मानसिक उपचार करण्याची गरज आहे असं मी काल ऐकत होतो. पण दंगल नागपूरलाच का झाली हा प्रश्न एकट्या Sanjay Raut यांचा नाही आहे. हा प्रश्न काल आदित्य ठाकरे यांनी विचारला, हा प्रश्न इम्तियाज जलील यांनीही विचारला, अनेकांनी विचारला, पार्लमेंटमध्ये विचारण्यात आला हे प्रश्न. त्याच्यामुळे संपूर्ण जे सरकार आहे फडणवीसांचं, या संपूर्ण सरकारला हे सरकार मनोरुग्ण आहे असं दिसतंय मला. फडणवीस यांचं सरकार हे मनोरुग्णांचं सरकार आहे आणि त्या संपूर्ण सरकारवर सामुदायिक मानव मानव काय मानव उपचार करण्याची गरज असं एकंदरीत दिसायला लागलं. आता कोर कोरटकर हा नागपूरचा त्यांचाच माणूस आहे ना, आता तो पळून गेला का नाही हे ते सांगतील. उद्या आम्ही म्हणायचो पळून झाला आणि तो भाजपच्या कार्यालयात कुठेतरी सापडायचा किंवा एखाद्या मंत्र्याच्या बंगल्यात सापडायचा भाजपच्या किंवा वर्षा बंगल्यावर सापडायचा. काही होऊ शकतं, भारतीय जनता पक्षाच्या राजवटीमध्ये काही होऊ शकतं. आणि खरोखर हा कोरटकर पळून गेला असेल तर गृह खात्याच्या मदतीशिवाय तो हे पलायन करू शकत नाही.
तुम्ही म्हणताय गृह खात्याच्या त्याच्याशिवाय तो पलायन.
माझं पूर्ण व्हायचं आहे, होऊ शकत नाही. इतके सक्षम पोलीस आहेत फडणवीसांचे. हां, आरोपींना पकडतात, ज्यांना पकडायचं नाही त्यांना सोडून देतात सरकारच्या आदेशानं, आणि जे विरोधक आहेत त्यांना बरोबर पकडतात. कृष्णा आंधळे सापडत नाही, कोरटकर सापडत नाही, अजून काही भाजपचे आरोपी सापडत नाहीत. म्हणून मी म्हणतो की हे सरकार हे मनोरुग्ण आहे, संपूर्ण सरकार मनोरुग्ण आहे आणि ह्यांना उपचाराची गरज आहे.
ह्यांच्याकडे जर आरोग्य खात्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे, त्याच्यामुळे तिथे गोंधळ असल्यामुळे या राज्याची जनता झोळी फिरवून पैसे जमा करून या सरकारवर तो उपचार करू शकते. हं.
अ, तुम्ही म्हणताय की तो गृहखात्याच्या मदतीशिवाय पळून जाऊ शकत नाही, पण चार दिन
नाही, कोणता कोणताही आरोपी कोणताही आरोपी ज्याला ज्याचा जामीन नाकारलेला आहे, जामीन फेटाळलेला आहे आणि ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान महाराष्ट्रात केलेला आहे. तुम्ही दंगलीतले आरोपी पकडलेत ना नागपूरचे, तुम्ही दंगलीतले आरोपी पकडलेत आणि रोज पत्रकार परिषदा घेऊन पोलीस सांगतायत याला पकडलंय, त्याला पकडलंय, त्याला पकडलंय, पण ज्याला खरोखर पकडायचा होता तो पळून गेला.
हायकोर्टानं चार दिवसापूर्वी जामीन नाकारलेला असताना हा जर पळून जात असेल तर?
ज्या बघा ज्या दिवशी त्याला हायकोर्टानं जामीन नाकारला तेव्हा तो नागपूरमध्येच होता. ही नागपूर पोलिसांची जबाबदारी आहे. जर तो पळून गेला असेल तर नागपूरच्या पोलीस आयुक्तांचा राजीनामा किंवा त्यांची ताबडतोब बदली करायला पाहिजे. खरं म्हणजे गृहमंत्र्यांनी या संदर्भात जबाब दिला पाहिजे, पण आमचे गृहमंत्री जे आहेत महाराष्ट्राचे ते हवेत पतंग उडवत बसतात. त्यांची पतंग फाटली आहे, खरं म्हणजे पतंग फाटली आहे त्यांची, पतंग भरकटलेली आहे. ते कसले पतंग उडवतात नागपुरात बसून?
आज ते नागपूरला गेलेत आणि दंगलीच्या अनुषंगाने ते पहिल्यांदाच मुख्यमंत्री म्हणजे दंगल.
हे पहा, दंगल घडवणारे यांचेच लोक आहेत.